Preview.
नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News स्वागत करतो. गांधी पार्कात या ठिकाणी गणपतीचं आगमन सात सप्टेंबरला होणार आहे आणि गण गांधी पार्कामध्ये या ठिकाणी शीतल अलग अलग शॉट मारायचे प्रकार आहे. दत्तराव टिकोळे यांनी या ठिकाणी स्टॉल लावलेले आहे. चोंडेश्वरी नावाचं हे स्टॉल गणपतीचं आहे. या ठिकाणी विविध प्रकारचे गणपती विक्रीला आलेले आहेत. इकडे दाखवा. आपण आकर्षक असे गणपती या ठिकाणी अ, या चोंडेश्वरी दुकानामध्ये उपलब्ध झालेले आहेत. या ठिकाणी ग्राहकांचाही प्रतिसाद चांगला असून या सात सप्टेंबरला गणपती बाप्पाचं आगमन, गणपती बसणार आहे आणि त्यानिमित्त बाजारात या ठिकाणी गणपती विक्रीला आलेले आहेत. आपल्यासोबत चोंडेश्वरीच्या अ, या ठिकाणी दुकाना दुकानदार आहेत. काय सांगतात बघूया.
सात तारखेला आपल्या इथं गणपतीचं आगमन होणार आहे. त्या निमित्ताने आम्ही अ, नवीन नवीन प्रकारचे काही गणपतीचे असं कलेक्शन आणलेलं आहे ग्राहकांसाठी. दरवर्षी आम्ही नवीन नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, तर यावर्षी पण आम्ही आकर्षक अशा सुंदर मूर्त्या आणलेल्या आहेत आणि ग- गणपती बाप्पाचं स्वागत होणार आहे. त्याबद्दल आपल्या पूर्ण मार्केटमध्ये खूप उल्हास चालू आहे सध्या.
स्वागत सात सप्टेंबरला होणार आहे आणि त्या दिवशी त्यांच्या मूर्तीची स्थापना सुद्धा होणार आहे. गणपती बाप्पा मोरया. Parbhani News, Dilip Bankar, Parbhani.